हिंदी में एक प्रश्न है, छत्रपति की सेना में, शिवाजी महाराज की सेना में कितने मुस्लिम थे, ऐसा पूछा जा रहा है.
नाही, आता हा इतिहासातल्या ह्याचा भाग आहे. आता म्हणजे आता एक्झॅक्ट आकडा कोण कुठनं काढून देणार? आता हे प्रत्येक इतिहासकार जो आहे त्यांचा अभ्यास, स्टडी जो आहे किंवा त्यांनी जे केलं त्यांचं वेगळं असू शकतं. पण आता ह्याच्यावर काय म्हणजे चर्चा किंवा ह्याच्यावर काय वाद घालण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
पण हा वाद आता जाणून बुजून पुढे आणला जातोय, मुस्लिम आणि हिंदू किंवा मुस्लिम सैनिकांचा असेल किंवा मटन, मल्हार मटन विषय असेल, सर्टिफिकेट असेल, असं गुन्हा.
नाही, आता हिंदू खाटीक समाज तर पहिल्यापासून आहेत, मुस्लिम पण खाटीक समाज आहे.
हो.
शेवटी मटण कुणाकडनं घ्यायचं हा ज्याचा त्याचा आहे.
त्याचा.
आणि राणे साहेबांनी पण ते जे काय म्हणतो आपण म्हणजे सर्टिफिकेशन ते मग ज्यांना म्हणजे त्यांचं हे असेल किंवा हिंदू खाटका तर त्यांनी तिथनं घ्यावं, ज्यांना दुसरीकडनं घेणं मुस्लिम ह्याच्याकडनं योग्य वाटतंय त्याला काही हे नाही. त्यांनी काय असं मला नाही वाटत की राणे असं म्हटलेत की मुस्लिम खाटीक समाजाकडनं घेऊच नाही, त्यांनी काय केलं.
हं,
आता माझ्या माहितीनं म्हणजे एखाद्या चुकीची असू शकते ती, पण जो शीख समाज आहे हा झटक्याचंच मटण खातो, म्हणजे मला जेवढी माहिती आहे तो.
हं.
एखाद्या वेळेस ते हलाल जे मटण आहे ते ते खात नाहीत. शीख समाज जो आहे ते जे मटण आहे ते मग ते घेतातच ना कुठनं तरी, त्यामुळे असं.